तर राज्यात एकीकडे अवकाळी आहे, दुसरीकडे पाणी टंचाईची चाहूल आतापासूनच जाणवायला सुरुवात झाली आहे, कारण राज्यातील 14 जिल्ह्यांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा केला जातो आहे. महाराष्ट्रातील 626 गाववाड्यांवर टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. एप्रिलच्या सुरुवातीलाच राज्यातील टँकरचा आकडा 100 पार गेलेला आहे. पाणी पुरवठा विभागाकडून देण्यात आलेल्या आकडेवारीनुसार राज्यात 178 टँकर्सनं पाणी पुरवठा सुरू आहे आणि ज्यात सर्वाधिक टँकर सातारा जिल्ह्यात. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया कोणत्या जिल्ह्यात नेमके किती टँकर्स आहेत, किती गाववाड्यांमध्ये. साताऱ्यामध्ये 247 गाववाड्या आणि 31 टँकर्स सर्वाधिक आहे. ठाण्यात 73 गाववाड्यांमध्ये 25 टँकर्स, पालघरमध्ये 36 गाववाड्यांमध्ये 13 टँकर्स, अहिल्यानगरमध्ये 60 गाववाड्यांमध्ये 12 टँकर्स, पुण्यात 84 गाववाड्यांमध्ये 12 टँकर, सोलापूरमध्ये 43 गाववाड्यांवर 4 टँकर, तर बुलढाण्यात 17 गाववाड्यांमध्ये 19 टँकर्सना पाणी पुरवठा होतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये 22 गाववाड्यांवर 17 टँकर्सनं, तर जालन्यात 21 गाववाड्यांमध्ये 24 टँकर्सना पाणी पुरवठा होतो. अमरावतीमध्ये 6 गाववाड्यांवर 12 टँकर्सनं, तर सांगलीत 10 गाववाड्यांवर 2 टँकर्सना पाणी पुरवठा होतो. नांदेडमध्ये 2 गाववाड्यांमध्ये 2 टँकरनं पाणी पुरवठा आणि यवतमाळमध्ये 4 गाववाड्यांवर 4 टँकर्सनं पाणी पुरवठा होतो. वाशिममध्ये एका गावात एका टँकरनं. तर आपण बघितलं कोणत्या जिल्ह्यात किती टँकरनं पाणी पुरवठा केला जातो.